नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या 2 दिवसांपूर्वी अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी पुन्हा फार्मा सेक्टरवर 100% कर लादण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि तो जो कर आहे तो 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. या कर रचनेचा किंवा या टेरिफचा भारतातील कोणत्या कंपनीवर कशा पद्धतीनं फरक पडतो याच्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत आणि ती काय न्यूज आहे याच्याबद्दल पण या ठिकाणी आपण माहिती घेतोय. आपण स्क्रीनवर जातोय, काय आहे बघूया न्यूज, त्याच्यानंतर आपण पुढची माहिती घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी परदेशी औषधावर टेरिफ लादला आहे. त्यानंतर यांनी जाहीर केलं आहे की अमेरिकेत येणाऱ्या सर्व ब्रँडेड आणि पेटंट केलेल्या औषधावर 100% कर आकारला जाणार आहे आणि हा जो कर आहे तो 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. तर याच्यामध्ये कोणत्या कंपन्यांना सूट देण्यात आली आहे हे पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. ज्या कंपन्या अमेरिकेतच औषध तयार करण्यासाठी स्वतःचे प्लांट उभारत आहेत त्यांच्यावर मात्र हा कर लादला जाणार नाहीये. त्याच्यानंतर या ठिकाणी पाहायला मिळतं की अमेरिका ही भारतासाठी सर्वात मोठी निर्यात बाजारपेठ आहे, कारण भारतात जेवढ्या काही फार्मा सेक्टरच्या कंपन्या आहेत त्यांचं जे काही मेडिसिन आहे किंवा त्याच्याशी संबंधित सर्व बाबी आहेत त्या अमेरिकेमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात केली जाते आणि त्याच ठिकाणी जर या पद्धतीचा कर लादला जात असेल, फार्मा सेक्टरवर आलेलं संकट म्हणावं लागेल. आता बघूया या ठिकाणी त्यासोबतच अमेरिकेत परवडणाऱ्या जेनेरिक औषधाचीही मोठी मागणी आहे, त्यामुळे त्याचा भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तुम्हाला माहीत आहे की जेनेरिक औषध म्हणजे ज्याच्यावर पेटंट नसतं किंवा एखादा ब्रँड नसतो, अशा औषधाच्या किमती या खूप कमी प्रमाणात असतात. त्याच्यामुळं याची मागणीसुद्धा मोठ्या प्रमाणात अमेरिकेमध्ये वाढत असल्यामुळं भारतातील फार्मा सेक्टरवर याचाही परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर हा जो निर्णय आहे तो का घेतला आहे, तर अमेरिकेतील फार्मा सेक्टरला उभारणी देण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये ज्या फार्मा सेक्टरच्या कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये स्वतः त्यांनी त्या ठिकाणी प्लांट उभा करून मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन निर्माण करावं आणि बाहेर देशातले जे काही कंपन्या आहेत ज्याची निर्यात अमेरिकेमध्ये होते या शक्यतो टाळण्यासाठी या पद्धतीचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता ज्या भारतातल्या डॉक्टर रेड्डीज, ॲरोबिंडो फार्मा आणि झायडस या कंपन्यांचा जवळजवळ 50% महसूल हा अमेरिकेतून येतो. म्हणजे त्या ठिकाणी या 3-4 कंपन्यांचे जे काही फार्माचे ज्या प्रोडक्ट आहेत ते अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकले जातात आणि जवळजवळ 50% जो एकूण महसुलापैकी 50% महसूल हा एकट्या अमेरिकेतून या कंपन्यांना मिळतोय. म्हणजे असा जर विचार केला तर या 2-3 कंपन्यांना खूप मोठा तोटा या निर्णयामुळे सहन करावा लागू शकतो. आता बघा, त्यासोबत सिप्ला ही जी कंपनी आहे त्या सिप्ला कंपनीचा 30% महसूल अमेरिकेतून येत असला तरी या कंपनीची अमेरिकेत उत्पादन प्रकल्प असल्यामुळं इतर फार्मा कंपनीच्या तुलनेत या कंपनीला थोडीशी सुरक्षितता जास्त आहे. कारण या ठिकाणी आपण वरी वाचले आहे की ज्या कंपन्या अमेरिकेतच, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक सूचना पाहायला मिळते की ज्या कंपन्या अमेरिकेतच औषध तयार करण्याचे प्लांट उभारत आहेत अशा किंवा ज्यांचे आहेत यांना मात्र या करातून सूट दिल्यामुळं सिप्ला या कंपनीला या करातून सूट मिळू शकते. पण इतर ज्या काही कंपन्या आहेत यांना मात्र हा कर द्यावा लागणार आहे आणि या कंपन्यांसाठी ही एक धोक्याची बातमी असू शकते. तर सेक्टरबद्दल आपण याचा चार्ट काय आहे थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेऊया. आपल्याला हा जो चार्ट आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. चार्टमध्ये काय पाहायला मिळतं तर मागच्या 2 दिवसापूर्वी म्हणजे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फार्मा सेक्टरमध्ये आपल्याला 2% आपल्याला निगेटिव्हपणा जाणवताना आपल्याला पाहायला मिळतो. पण पाठीमागचा विचार केला तर भारतात कितीही कुठेही कितीही मोठा कर जरी लागला तरी भारतातल्या कंपन्यावर तेवढासा जास्त परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. थोडंसं तात्पुरत्या स्वरूपामध्ये याच्यामध्ये परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर फार्मा सेक्टरचे जे काही स्टॉक आहेत किंवा हे जे काही इंडेक्स आहे हा इंडेक्स आपल्याला एक 20,400 20,800 इथपर्यंत आपल्याला येताना पाहायला मिळू शकतो. याच्यामध्ये बरंच काळ जर कुठलाही निर्णय जर भारताने याच्या बाबतीत जर नाही घेतला तर याच्यामध्ये थोडंसं साईडवेजपणा पण राहताना आपल्याला पाहायला मिळेल आणि पुन्हा याच्यामध्ये पुन्हा ते कंटिन्यू राहत असतं. लक्षात घ्या, कुठलंही सेक्टर असेल तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्याची न्यूज असते आणि जर तुम्हाला फार्मा सेक्टरमध्ये खूप दिवसापासून तुम्ही विचार करत असाल की मला याच्यामध्ये एंट्री करायची होती तर तुम्हाला एक चालून आलेली संधी आहे की फार्मा सेक्टरचे जे काही चांगले स्टॉक आहेत याच्यामध्ये तुम्ही तुमची नवीन एंट्री या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.